संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी सरकारला म्हणजेच देवेंद्र फडणवीस साहेबांना, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आव्हान केलेलं आहे की उद्या 10 वाजेपर्यंत जर आरोपीवर योग्यरित्या गुन्हा दाखल नाही झाला किंवा आरोपी जेरबंद नाही झाले तर मी मोबाईलच्या टावरवरती जाऊन स्वतःला संपवणार, म्हणजे आत्महत्या करणार. आणि धनंजय देशमुखांचं पूर्ण कुटुंब म्हणजेच संतोष भैया देशमुखांची हत्या झाली होती, तर त्यांचं जे पूर्ण कुटुंब आहे तर ते पूर्ण कुटुंब हे फडणवीस साहेबांवर नाराज आहे. धनंजय देशमुखांचं असं म्हणणं आहे की जो आता तपास चालू आहे संतोष भैया देशमुखांच्या खुन्यांचा किंवा जे आरोपी आहेत तर त्यांना योग्यरित्या शिक्षा दिली जात नाही किंवा योग्यरित्या तपास केला जात नाही, असं धनंजय देशमुखांनी म्हटलेलं आहे. आणि संतोष भैया देशमुखांची एवढी बेकार परिस्थितीत हत्या केलेली होती, दगडालाही पाझर फुटावा अशी हत्या केलेली आहे. तर त्यांचं एक म्हणणं आहे की आत्ता जे आरोपी आहेत त्या आरोपीवर मग ते खुनाचा प्रकार आणि खंडणीचा प्रकार या दोन्ही प्रकारचे गुन्हे दाखल करावे, त्यांचं असं म्हणणं आहे. आणि धनंजय देशमुख असं म्हणतात की म्हणजे जो आत्ता तपास आहे ती योग्यरित्या होत नाही. त्यामुळं तर मी धनंजय देशमुखांना एक कळकळीची विनंती करते की दादा, संतोष भैया देशमुखांची तर हत्या झालेली आहे, त्यांना त्यांचं आयुष्य जगायचं होतं तरीसुद्धा हत्या झालेली आहे आणि ती कुणावर तरी अन्याय होत होता आणि त्या अन्यायाच्या विरुद्ध त्यांनी आवाज उचलला, त्या लढ्यामध्ये घुसले, त्यामुळं त्यांना निर्घृणपणे मारलं गेलं. तर तुम्ही जर असा निर्णय घेतला आत्महत्या करायचा तर हे जे आरोपी आहेत त्यांना तेच पाहिजे, कारण त्यांना माहिती आहे की तुम्ही गेल्यानंतर संतोष भैया देशमुखासाठी न्याय मागणारी जी जनता आहे ती कुठंतरी खचली जाईल की बाबा आता कुणासाठी आणि का न्याय मागायचा म्हणून. तर तुम्ही असे कुठले निर्णय घेऊ नका, पूर्ण जनता तुमच्या पाठीशी आहे आणि आपण खंबीरपणे लढू. आणि संतोष भैया देशमुख हे तुमचेच भाऊ नव्हते तर आमच्या सगळ्यांचे भाऊ होते, त्यामुळं आपण सगळे मिळून त्यांना न्याय मिळावा यासाठी संघर्ष करू. आणि फडणवीस साहेबांना एक कळकळीची विनंती आहे, फडणवीस साहेब काय चाललंय तुमच्या राज्यात आणि तुमचं लक्ष कुठं आहे? एक तुमच्याच कुटुंबातल्या व्यक्तीची अशी हत्या झाली असती तर तुम्ही असं शांत बसून मूग गिळून बसले असते का? आणि मेन म्हणजे फडणवीस साहेब, धनंजय देशमुखांना जी आता भीती वाटते ना की ह्या आरोपी बाहेर आल्यानंतर त्यांच्यावर हल्ला करतील, हे स्वाभाविक आहे, कुणाला पण वाटेल आणि ही सत्य परिस्थिती आहे, ते करू शकतील. किंवा जरी आरोपी आतमध्ये गेले तरी त्यांच्या संपर्कातले जी लोक आहेत ते सुद्धा प्लॅन आखून हत्या करू शकतील. आणि धनंजय देशमुखांना ती कुठंतरी भीती आहे मनामध्ये की त्या लोकांनी आमच्या कुटुंबाला संपवण्यापेक्षा आत्ताच आम्ही स्वतःला संपवून टाकतो. तर फडणवीस साहेब, लक्ष द्या इथं कुठंतरी. आणि हे जे आत्तापर्यंत वाल्मिक अण्णाच्या साईड घेऊन वाल्मिक अण्णाला वाचवण्यासाठी किंवा धनंजय मुंडेला बोललेवर ज्यांना ज्यांना राग येतो, तर त्यांना सगळ्यांना विचारते की तुमच्या कुटुंबातल्या जर कुणाची अशी हत्या झाली तर तुम्ही असंच बोलले असते का? असंच तुमचं मत व्यक्त केलं असतं का? तुम्हाला वाईट वाटलं नसतं का? पूर्ण महाराष्ट्रातल्याच नाही तर देशातल्या जनतेला संतोष भैयाच्या हत्येची हळहळ आहे. आणि ही जी काही चार पाच कुत्रे आहेत भुंकणारे, त्यांना पुळका येतो काय तो धनंजय मुंडे यांचा, वाल्मिक कराड यांचा. अरे लाजा बाळगा, कुणाच्या तरी आईच्या पोटचा गोळा गेलाय, कोणत्या तरी बायकोचं कुंकू गेलंय, कोणत्या तरी मुलीचा बाप गेलाय, कोणत्या तरी मुलाचा बाप गेलाय, कुणाचा तरी भाऊ गेलाय. आणि आज त्या कुटुंबातले बाकीचे सुद्धा व्यक्ती घाबरत आहेत की हे सुटून जर बाहेर आले तर आम्हाला परत मारतील. म्हणून एक फडणवीस साहेबांना विनंती आहे की फडणवीस साहेब, ह्या जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्या.